तुमचं नाव काय सर नाव सांगा तुमचं नाव ना सांगा नाव सांगा तुमचं काय नाव तुमचं हो तुम्ही सांगा काय नाव आहे यांच मोहोळकर काय मोहळकर पीएम मोहोळकर पीएम हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि यांना सत्तर ऐंशी हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात वारंवार यांना सरपंच ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही बी डीओ साहेबांना देखील सांगितले हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी ते पियत नाही दादा सोमवार पासून मी दारू पिणार नाही आज का प्याला तुम्ही होय आज